maharashtra विधानसभा निवडणूक 2024 मध्ये पार पडली. 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान झाले आणि 23 नोव्हेंबर 2024 मध्ये रोजी निकाल लागला. यामध्ये महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि भाजपचे devendra fadnavis हे मुख्यमंत्री तर eknath shinde आणि ajit pawar हे उपमुख्यमंत्री झाले. मात्र आता काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी maharashtra विधानसभा निवडणूक प्रक्रियेत गंभीर स्वरूपाचा गैरप्रकार झाल्याचा आरोप केला आहे. त्यांनी मतदार यादीत सुमारे 70 लाख नवीन मतदारांची नोंद केल्याचं किंवा झाल्याचा दावा करत या निवडणुकीला निवडणूक चोरी आणि मॅच फिक्सिंग असं म्हटलं आहे. तशा आशयाचा लेखच अनेक वृत्तपत्रांमध्ये छापून आला आहे. त्यामुळे राज्यातील वातावरण पुन्हा एकदा तापलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील लेख लिहून rahul gandhi यांच्या दाव्यांना खोडून काढले आहेत. फडणवीस यांनी जशास तसं उत्तर देण्याचा यातून प्रयत्न केलेला आहे. rahul gandhi यांच्या लेखातून निवडणूक, सत्ताधारी राजकीय पक्ष आणि निवडणूक आयोग यांच्यावरती ताशेरे ओढण्यात आले आहेत. नेमके rahul gandhi यांनी काय आरोप केलेले आहेत, त्याला devendra fadnavis यांनी काय आणि कशा प्रकारे उत्तर दिलं आहे, निवडणूक आयोगाने नेमके काय म्हटले आहे, या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे आपण हे सर्व प्रकरण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. Lok Sabha विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी निवडणूक प्रक्रियेत जो गैरप्रकार झाला आहे त्याचे सुमारे 5 मुद्द्यांच्या आधारे सविस्तर असा उलगडा केलेला आहे. त्यामुळे निवडणूक लोकशाहीसाठी धोकादायक ठरल्याचा त्यांचा दावा आहे. त्यांनी केलेल्या आरोपांपैकी पहिला आरोप असा आहे की निवडणूक आयोगाच्या नियुक्ती प्रक्रियेत हस्तक्षेप. 2023मध्ये केंद्र सरकारने निवडणूक आयुक्तांच्या नियुक्ती कायद्यात बदल करून निवडणूक आयोगाला आपल्या प्रभावाखाली आणलं. मुख्य न्यायाधीशांना त्या निवड समितीतून किंवा चयन समितीमधून बाहेर काढून त्यामध्ये कॅबिनेट मंत्र्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय हा संशयास्पद होता. मुद्दा क्रमांक 2, फसवी मतदार नोंदणी. 2019मध्ये महाराष्ट्रात 8.98 कोटी मतदार होते. मे 2024च्या लोकसभा निवडणुकीत 9.29 कोटी आणि नोव्हेंबर 2024च्या विधानसभा निवडणुकीत 9.70 कोटी म्हणजेच 5 वर्षात 31 लाख मतदार वाढले. तर फक्त 5 महिन्यांत 41 लाख मतदार वाढले, जे असामान्य असं आहे. महाराष्ट्रातील प्रौढ लोकसंख्या ही 9.54 कोटी असताना मतदारसंख्या 9.70 कोटी होणे शक्य नाही. मुद्दा क्रमांक 3, मतदान टक्केवारीत असामान्य अशी वाढ. मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता 58.22% एवढी मतदानाची नोंद झाली, परंतु अंतिम आकडेवारी ही 66.5% झाली, म्हणजेच 7.83% म्हणजे सुमारे 76 लाख मतांची यामध्ये वाढ झाली. ही वाढ 2009मध्ये 0.50%, 2014मध्ये 0.8% आणि 2019मध्ये 0.64%च्या तुलनेत खूप जास्त आहे. 85 मतदारसंघांचा विचार केला तर 12,000 बुथांवरती प्रत्येकी सरासरी हे 600 अतिरिक्त मतदारांनी मतदान केलं आहे, जे तांत्रिकदृष्ट्या अशक्य आहे. मुद्दा क्रमांक 4, हवे तिथे फसवे मतदान. फसव्या मतदारांची नोंदणी आणि मतदान विशेषतः त्या मतदारसंघामध्ये झालेले आहे जिथे भाजपला विजय हवा होता. त्यांनी यामध्ये शिर्डीचं एक उदाहरण दिलं गेलं होतं. शिर्डीतील एका इमारतीत 7,000 नवीन मतदार जोडल्याचा किंवा नोंदवल्याचा दावा देखील rahul gandhi यांनी केलेला होता. पुरावे लपवणे. निवडणूक आयोगाने मतदार यादी आणि CCTV footage सार्वजनिक न करून गैरप्रकार लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. rahul gandhi यांनी ही माहिती पारदर्शकतेसाठी सार्वजनिक करण्याची देखील मागणी केलेली आहे. त्यांच्याच या मागणीत त्यांच्या पक्ष आणि इतर त्यांचे समविचारी पक्ष यांनी देखील ही मागणी केलेली आहे. rahul gandhi यांनी या संपूर्ण प्रक्रियेला लोकशाहीसाठी विष आहे असं देखील म्हटलं आहे. तसंच ही रणनीती आता बिहार विधानसभा निवडणुकीत आणि भविष्यात भाजप हरणाऱ्या राज्यांमध्ये वापरले जाईल असा दावा देखील rahul gandhi यांनी केलेला आहे. त्यामुळे देशात निवडणूक आयोग आणि सरकार यांच्याबाबत विश्वासार्हता कमी होऊ शकते. तसेच या वक्तव्यामुळे बिहार आणि इतर राज्यातील निवडणुकीत काहीसा पायबंद बसेल अशा प्रकारची रणनीती किंवा माइंड गेम देखील असू शकतो असं देखील जाणकारांचं म्हणणं आहे. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील लेख लिहून rahul gandhi यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी rahul gandhi यांचे हे दावे खोटे, दिशाभूल करणारे आणि जनादेशाचा अपमान करणारे असल्याचं देखील म्हटलं आहे. मुद्दा क्रमांक 1, जनादेशाचा अपमान. फडणवीस यांनी rahul gandhi यांच्यावरती आरोप केला की जनतेने त्यांना आणि काँग्रेसला नाकारलंय म्हणून ते जनादेशाला नाकारत आहेत. rahul gandhi यांची नीती आहे, लोकांना समजावता येत नसेल तर त्यांना गोंधळात टाका असं फडणवीस यांचं म्हणणं आहे. म्हणजेच मतदारांमध्ये किंवा नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करा असं फडणवीस यांचं म्हणणं आहे. मुद्दा क्रमांक 2, मतदार वाढीचं स्पष्टीकरण. निवडणूक आयोगाने 2024मध्ये किंवा 24 डिसेंबर 2024 रोजी काँग्रेसच्या विधी, मानवाधिकार आणि RTI विभागाचे वकील ओमर हुडा यांनी 60 पानांचे पत्र पाठवून मतदार वाढीची माहिती दिली.
40.81 लाख नवीन मतदारांपैकी 26.46 लाख युवा मतदार होते. मतदार नोंदणी प्रक्रियेत सर्व राजकीय पक्षांचा सहभाग होता आणि याबाबत कोणतीही तक्रार नोंदवली गेली नाही. 2004 ते 2009 दरम्यान काँग्रेसच्या मनमोहन सिंग सरकारच्या काळात 1 कोटी मतदार वाढले होते, जे तुलनेने जास्त आहे. तरीही त्यावेळी कोणी गैरप्रकाराचा आरोप केलेला नव्हता. मुद्दा क्रमांक 3, वाढीव मतदानाचं खंडन. शेवटच्या तासांत मतदान वाढणे सामान्य आहे. 2024 मध्ये शेवटच्या तासात हे 7.83% एवढं मतदान झालं, जे दिवसभराच्या सरासरीच्या 5.83% पेक्षा किंचित जास्त आहे. फडणवीस यांनी उदाहरणं देखील दिलेली आहेत. माढा मतदारसंघात शेवटच्या तासात 1.8% मतदान वाढले, तरी शरद पवार गटाचा उमेदवार जिंकला. वणीमध्ये 13% वाढ झाली, तरी ठाकरे गटाचा उमेदवार येथे विजयी झाला. यावरून शेवटच्या तासातील मतदान वाढीचा फायदा फक्त भाजपलाच झाला हा दावा देखील खोटा असल्याचं फडणवीस यांनी निदर्शनास आणून दिलेला आहे. मुद्दा क्रमांक 4, निवडणूक आयोगाची पारदर्शकता. फडणवीस यांनी सांगितलं आहे की मोदी सरकारने प्रथमच विरोधी पक्षनेत्याला निवडणूक आयोगाच्या चयन समितीत म्हणजेच या निवड समितीत समाविष्ट केलेलं आहे, जे पारदर्शकतेचे एक पाऊल आहे. rahul gandhi यांनी याला विरोध केला, जे लोकशाहीला कमकुवत करणारं देखील ठरलं आहे किंवा आहे. मुद्दा क्रमांक 5, पराभव स्वीकारण्याचा सल्ला. devendra fadnavis यांनी rahul gandhi यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला देखील दिलेला आहे. rahul gandhi यांनी बिहारमध्ये आपली हार आधीच मान्य केली आहे. जोपर्यंत ते तथ्य समजून घेणार नाहीत आणि स्वतःला खोटी आश्वासने देणं थांबवणार नाहीत तोपर्यंत काँग्रेस जिंकू शकत नाही, असं देखील फडणवीस यांनी उपरोधिक टोला मारला आहे. rahul gandhi यांनी आपल्या आरोपांद्वारे महाराष्ट्रातील शेतकरी, महिला आणि सामान्य जनतेचा अपमान केला आहे. maharashtra माझ्या या मतदारांचा अपमान कधीही माफ करणार नाही, असं देखील फडणवीस यांनी rahul gandhi यांना ठणकावलं आहे. फडणवीस यांनी rahul gandhi यांचा लेखाला अर्धसत्य आणि मजाक असं देखील समजलं आहे, म्हणजेच चेष्टा, आणि त्यांचे आरोप भ्रामक आणि निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांचा अपमान करणारा देखील असल्याचं देखील म्हटलं आहे. दरम्यान rahul gandhi यांच्या आरोप आणि फडणवीस यांच्या प्रत्युत्तरामुळे महाराष्ट्रात राजकीय वातावरण अगदीच तापलेलं आपण पाहत आहोत आणि ते काही काळ आरोप प्रत्यारोपाच्या माध्यमातून असंच सुरू राहील असं देखील दिसतंय. निवडणूक आयोगाने rahul gandhi यांचे आरोप निराधार आणि कायद्याचा अपमान करणाऱ्याचा असलं देखील म्हटलेलं आहे. त्यांनी 24 डिसेंबर 2024 रोजी काँग्रेसला 60 पानांचं पत्र पाठवून सर्व तथ्य सादर केलेली होती, जी त्यांच्या वेबसाईटवर आजही उपलब्ध आहेत. आयोगाने सांगितलं आहे की मतदार नोंदणी आणि मतदान प्रक्रिया पारदर्शक होती आणि सर्व पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीतच ती पार पाडली. त्यावेळी त्यांच्यावरती आक्षेप घेतला गेला नसल्याचं देखील निवडणूक आयोगानं आता म्हटलं आहे. एकूणच maharashtra असो वा देशाचे राजकारण, राजकारण म्हटले की आरोप प्रत्यारोप होत असतात. मात्र आता rahul gandhi यांच्या या लेखातून असं दिसतंय की त्यांना असे म्हणायचे असावे की यंत्रणा या सरकारच्या दबावाला बळी पडत आहेत किंवा त्यावरती सरकार दबाव टाकत आहे आणि आपल्याला जे साध्य करायचं आहे ते सरकार करत आहे. परंतु देशातीलच नाही तर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष, त्यांचे नेते, कार्यकर्ते आणि नागरिकांनी आणि जाणकारांनी सर्व मुद्द्यांचा बारकाईने अभ्यास हा केला पाहिजे आणि योग्य तो बदल केला पाहिजे असं अनेकांना वाटतं. त्यामुळे या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.